सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ नमस्कार. आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत. तर आमच्या इकडे लातूर जिल्ह्यामध्ये वेळा अमावस्या असते, त्यामुळे इथं थोडासा भाजीपाला आणलेला आहे. वेळा अमावस्या म्हणजे काय असतं नेमकं तेही तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर त्यासाठी खूप सारा असा स्वयंपाक केला जातो, भजी केली जाते, गोड भात केला जातो, कोंदीच्या पोळ्या, त्यानंतर वांग्याचं भरीत, असं भरपूर काही केलं जातं. आणि मेन म्हणजे आंबील असते. आता ते मी तुम्हाला पुढे पण दाखवणार आहे रेसिपी वगैरे सर्वच. तर व्हिडिओ तुम्हाला स्किप न करता पूर्ण पाहायचा आहे. तर इथे पाहू शकता असा एवढा सारा भाजीपाला आणलेला आहे. मेथी आणलेली आहे, कांद्याची पात, हरभऱ्याची ढाळे, गाजर, वांगी, नंतर ओल्या शेंगा, टोमॅटो, वरणाच्या शेंगा, कढीपत्ता, कोथिंबीर आणि लसूण, कांदे, बटाटे. हे काय घरीच लागणार आहेत कांदे बटाटे. आणि दुसरं जे साहित्य आहे ना ते भजीसाठी वगैरे लागतं. आणि या वाटाण्याच्या शेंगा, अशा पद्धतीने एवढा भाजीपाला आणलेला आहे. चला आता एवढा आम्हाला नीट करायचा आहे, तर आम्ही तिघी पटपट नीट करणार आहोत आणि स्वयंपाकाला लागणार आहोत. तर इथं मुलीसुद्धा मला मदत करणार आहेत नीट करण्यासाठी भाजीपाला. चिकू बसला आहे तिथं पाहत आमच्याकडे काय काय करत आहेत काय नाही. या ओल्या शेंगा आहेत भुईमुंगाच्या. तर इथं सर्व आम्ही व्यवस्थित असं नीट करून घेतलेलं आहे, धुवून घेतलेलं आहे याला स्वच्छ पाण्याने. तर इथे हिरवी वाटाणी, त्यानंतर हरभऱ्याची ढाळी, गाजर, वरण्याच्या शेंगा असं एवढं सारं इथं उकळण्यासाठी ठेवलेलं आहे. त्यानंतर इकडं कुकरमध्ये चिंचा आणि हरभरे आणि तुरी हे सर्व उकडायला ठेवलेलं आहे, कारण तुरीच्या शेंगा वगैरे नाही मिळाल्या आणि हरभऱ्याचे ढाळे पण थोडेच होते, त्यामुळे भिजत ठेवले होते मी, जे आपले वाळलेले असतात शेतामध्ये ते. तर आता इथं मी अगोदर खीर करणार आहे म्हणजे गोड भात. तर त्यासाठी मी इथं तूप टाकलेलं आहे पातेल्यामध्ये. त्याच्या तुपाची फोडणी द्यायचं आहे मला, छान लागते खीर तुपाची फोडणी दिल्यानंतर. तर तूप थोडंसं गरम झालं की यामध्ये ड्रायफ्रूट टाकायचे आहेत. तर इथं थोडंसं मिक्सरला जाड जाड असं वाटून घेतलेलं आहे. तर हे थोडेसे लालसर झाले की मग यामध्ये ओलं खोबरं टाकायचं आहे. एक नारळ होतं ते फोडलं आणि त्याचं असं मिक्सरमध्ये याला वाटून घेतलेलं आहे. ड्रायफ्रूट जे आहेत ना ते थोडेसे मी बाजूला ठेवलेले आहेत, वरून टाकायचे आहेत नंतर त्यामुळे. तर इथं थोडंसं तूप कमी वाटतंय म्हणून मी परत एकदा थोडंसं टाकलं.
तर थोडंसं आणखी याला थोडं लाल होईपर्यंत मी हलवून घेते. तर इथे हा गदक रवा म्हणून मिळतो आमच्या इकडे. आता तुमच्या इकडे काय म्हणतात ते याला माहिती नाही, परंतु आम्ही इकडे गदक रवा म्हणतो. याची खीर बनवणार आहे, खूप छान लागते, मस्त टेस्ट येते यानी. तर इकडे रवा दाखवण्याच्या नादात इकडे थोडंसं खाली करपलं, ठीक आहे चालतं, काही प्रॉब्लेम नाही. तर इथं पाणी टाकलं मी, थोडंसं जास्तच पाणी लागतं या खिरीसाठी, त्यामुळे थोडंसं जास्तच पाणी टाकणार आहे. खीर जास्त आहे त्यामुळे हे जे गंज आहेत ना, हे तीन गंज टाकलेलं आहे मी पाणी याच्यामध्ये. हे ड्रायफ्रूट थोडेच ठेवलेले आहेत शिल्लक, नंतर आपली खीर शिजत आली का मग त्यामध्ये टाकायचे. तर आता इथं एक दणकून उकळी आपल्याला आणायची आहे. त्यानंतर मग हा तोपर्यंत मी धुवून घेते हा गदक रवा. तर इथे उकळी येत येण्यासाठी मी झाकून ठेवलं, रवा वगैरे धुवून घेतला. इथे उकळी आलेली आहे तर त्यामध्ये आता हा धुवून घेतलेला रवा टाकून घेते. म्हणजे हे भरड असते, गव्हाची भरड असल्यासारखी अशी, त्याची खीर खूप छान लागते. कोण्याही किराणा स्टोअरमध्ये सहज इझिली मिळून जातं. बघा तुम्ही पण ट्राय करून, मस्त खीर लागते. तर सर्वच टाकून घेते याच्यामध्ये आणि याला आता शिजायला ठेवते मी. मीडियम गॅसवरती शिजायला ठेवायचं, मस्त शिजतं हे. आता इथं वर खीर शिजत आहे ना तोपर्यंत मी काय करणार आहे, माझ्याकडे दोन टाके आहेत गॅसच्या, तर एक वरी खीर शिजणार आहे तर मी खाली दुसरा गॅस चालू करणार आहे, भट्टा लावणार आहे खाली. तर इथं भजी करायची आहे मला. आता तुम्हाला भाजी वाटेल पण भाजी नाही, भजी म्हणतात. तर व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. भजी ही लातूर जिल्ह्यामध्ये खूप फेमस, म्हणजे वेळा अमावस्येला खूप सर्वजण करतात, मस्त लागते, छान लागते. सर्व भाज्या एकत्र करून अशी भजी केली जाते, बेसन पीठ वगैरे टाकून. तर इथे भट्टा चालू केलेला आहे. तर पातेलं गरम झालं की त्यामध्ये तेल टाकणार आहे मी. आता ज्ञानेश्वरी माहेश्वरी आहेत दोघी पण मदतीला, त्या आता मला थोडं थोडं सामान देतील हाताखाली. सामान म्हणजे जे की आपण आता नीट करून ठेवलेलं आहे ना तेच. तर इथं पातेलं चांगलं गरम झालं तर त्यामध्ये मी असं तेल टाकलेलं आहे. तर साधारणतः तेल जे आहे ते शंभर ग्रामपेक्षा जास्त असेल, थोडंफार लागलं तर नंतर पण टाकेन. तेल चांगलं गरम झालं की त्यामध्ये मोहरी टाकायची आहे. तर माहेश्वरी इथं खिरीसाठी गूळ चिरून घेत आहे, तिला वाट म्हटलं तर तिने चिरत आहे चाकूनी. तर मोहरी चांगली कडल्यानंतर त्यामध्ये आपल्याला जिरे टाकायचे आहेत. असं चांगलं मी आपली मूठ असते ना त्याने त्याने जिरे मोहऱ्या टाकत आहे, म्हणजे छान लागतात भजीमध्ये. तर जिरे मोहरी कडल्यानंतर त्यामध्ये आपल्याला लसूण आणि अद्रक इथं वाटून घेतलेलं आहे मिक्सरच्या भांड्यामध्ये. थोडासा जाड जाड वाटायचा, छान लागतं. तर ते टाकून घेतलं, त्यालाही चांगला असा लालसर कलर येऊ द्यायचा. त्यानंतर कांद्याची पात आहे चिरून घेतलेली आहे बारीक आणि तिला धुवून घेतलं स्वच्छ. तर थोडासा लसणाला कलर आला की मग कांद्याची पात टाकायची आहे आपल्याला. तर आता इथे मी थोडंसं प्रमाण पण सांगेन तुम्हाला. पात जी होती ना अर्धा किलो होती, त्यातली मी वांग्याच्या भरतासाठी थोडीशी काढून ठेवली, म्हणजे एक पाच सात गड्डे काढून ठेवले असतील आणि बाकीची सर्व चिरली होती मी भजीसाठी.
त्यानंतर मेथीच्या दोन जुड्या होत्या, त्यात दोन्ही जुड्या मी नीट करून घेतलेल्या आहेत. तर जेवढं जास्त आपण सामान टाकू ना भजीमध्ये तेवढी छान भजी होते. तिथं कांद्याची पात अशी चांगली फ्राय झालेली आहे. त्यानंतर थोडासा कढीपत्ता टाकते. कढीपत्ता थोडा तळल्यानंतर त्यामध्ये आपल्याला मेथी टाकून घ्यायची आहे. एवढी मस्त झाली होती भजी की मस्त खूप छान झाली होती भजी. मीठ किंवा मिरचू अगदी बरोबर पडलं होतं, काहीच टाकायची वरून गरज पडली नाही.
मेथी ना मी
थोडीशी शिल्लक ठेवणार आहे, आपल्या एक दोन मुठी प्रमाणे असं थोडीशी शिल्लक ठेवणार आहे, कारण वरून टाकायची आहे आपल्याला मेथी नंतर. माहेश्वरी मदत करत आहे, हलवत आहे. इथं थोडीशी मेथी बाजूला काढून ठेवली. व्यवस्थित हलवून घ्यायचे, खाली करपू द्यायचं नाही. इथं जर करपलं तर नंतर पूर्ण भजीमध्ये करप लाग करपलेला वास येतो, त्यामुळे इथं व्यवस्थित आपल्याला काळजी घ्यावी लागते. मेथी चांगली आपल्याला तळू द्यायची आहे व्यवस्थित, नाहीतर कच्ची राहिल्यानंतर थोडंसं कडवटपणा येतो ना मेथीला, तसा येतो. नंतर वरून पण आपल्याला टाकायचीच आहे कच्ची पण, त्यामुळे छान टेस्ट येते भजीला. तिथे थोडीशी आणखी मेथी टाकली. तर आता पाणी टाकायचं आहे, फोडणी द्यायचं आहे, त्यामुळे मी काय करणार, आता हे जे सामान आहे मध्ये तर ते सर्व असं बाजूनी करणार आहे. आणि त्या इथं पातेलं आहे ना त्यामध्ये फोडणी बसते चांगली, आणि जर सामान जर असं आतमध्ये असेल तर फोडणी व्यवस्थित बसत नाही, त्यामुळे थोडंसं बाजूला सारून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित अशी फोडणी बसते आपली. आता जे आपण उकडून घेतलेलं होतं वाटाणे, त्यानंतर हरभरे, वांगी, वांगी पण आहेत बरं का यामध्ये, दोन वांगी चिरून टाकलेली आहेत, गाजर आहे, वाटाण्याच्या शेंगा एक किलो आणल्या होत्या, त्यातल्या मी पाव किलो बाजूला काढून ठेवल्या, एवढ्या एवढे सोले केले होते वाटाण्याचे. आणि हरभऱ्याचे तुम्ही ढाळे तर बघितलेच किती आणले होते, तेवढे नीट करून घेतले. जेवढं सामान टाकू ना आपण तेवढं व्यवस्थित छान लागते भजी. आणि कुकरमधलं पण सामान काढलेलं आहे, चिंचा वगैरे काढून घेतलेले आहेत. चिंचा जास्त लागतात आपल्याला भजीला, जेवढी आंबट भजी होईल ना तेवढी भजी छान लागते. चिंचा लागतात त्यामुळे हिरव्या चिंचा, वाळलेल्या नाही, हिरव्या चिंचा लागतात. तर इथे कुकरमध्ये शेंगदाणे पाव किलो असतील शेंगदाणे, त्यानंतर तूर आणि हरभरे भिजत ठेवले होते, त्याला कुकरला मी दोन तीन शिट्ट्या काढून घेतले, असं व्यवस्थित शिजवून घेतले त्याला, कारण हरभरे जास्त छान लागतात, तुरीच्या शेंगा नव्हत्या त्यामुळे तुरी भिजवल्या होत्या. हे सर्व टाकून घेते मी आता मध्ये. ज्ञानेश्वरीने अगोदरच चिंचा आतमधल्या काढून त्याचा कोळ तयार केलेला आहे. चिंचेचा आपल्याला चांगला कोळ तयार करावा लागतो पाणी टाकून आणि व्यवस्थित चाळणीने गाळून, म्हणजे त्यामध्ये चिंचेचे असं साल्ट असतात ना ते राहू नये तसं आपल्याला काळजी घ्यायची, नाही तर ते दाताखाली आले की ते व्यवस्थित लागत नाही, त्यामुळे चाळणीने गाळून घ्यायचं आहे आपल्याला. हे सर्व सामान टाकलं की व्यवस्थित एकदा हलवून घेते. यामध्ये आता आपण सुके मसाले टाकूयात, म्हणजे लाल तिखट, हळद, मीठ एवढं टाकायचं आहे मध्ये. जास्त याला असं मसाले वगैरे टाकायचे नसतात, आपलं साधंच लाल तिखट किंवा हिरव्या हिरव्या मिरचीचं पण वाटण तुम्ही टाकू शकता. तर लाल मिरच्याचीच भजी छान लागते, त्यामुळे मी लाल तिखटच टाकणार आहे. जास्त भजी आहे त्यामुळे लाल तिखट पण जास्त टाकायचं आहे. आता मी अंदाजे सांगू का, हे एक आपली मसाल्यातली वाटी असते ना, तर तेवढी भरून टाकलेली आहे. जेवढी तिखट असतो तेवढी छान लागते. त्यानंतर आता हळद टाकून घेते लगेच. भजी आंबट असते ना, त्यामुळे तिखट पण छान लागते. तिखट जेवढी असेल तेवढी छान लागते. आता तुम्ही तुम्हाला जशी आवडते तशी तुम्ही करू शकता. तर थोडंसं मी तिखटच केली आहे. आता मी हळद टाकून घेते. छोटा चमचा आहे आणि चार चमचे टाकते, कारण भजी पण जास्तच आहे, मोठं पातेलं आहे. अंदाजे एक किलोच्या प्रमाणात आहे. बेसनचं पीठ एक किलो लागेल जवळपास, किंवा त्यापेक्षा कमी लागेल एक किलोपेक्षा. तर असं एवढं प्रमाण आहे, त्यामुळे भजीला सर्व काही जास्तच लागणार आहे, कारण जास्त असल्यामुळे हळद पण जास्त, तिखट पण जास्त आणि मीठ पण थोडंसं चवीनुसार आपल्याला टाकून घ्यायचं आहे. एकदा टाकलं की मी सर्व त्याला थोडीशी उकळी येऊ देते. तोपर्यंत काय करते मी, जो चिंचेचा कोळ केला होता तो घेते आणि त्यामध्ये बेसन पीठ कालवून घेते. हे पहा, चिंचेचा कोळ आहे एवढा, त्याला व्यवस्थित चाळणीने गाळून घेतलेलं आहे. बेसनचे पीठ घ्यायचं. तर इकडे थोडंसं उकळायलाच ठेवायचं आहे, कारण जे आपण मटेरियल टाकलेलं आहे ते सर्व सामानामध्ये व्यवस्थित असं गेलं पाहिजे. त्यामुळे व्यवस्थित त्याला गॅस कमी करून इथं उकडायचं आहे आता सध्या. तर इथं बेसन पीठ टाकलेलं आहे मी चिंचाच्या कोळामध्ये, त्याला व्यवस्थित मिक्स करून घेत आहे मॅशरने. हे असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, गुठळ्या वगैरे होऊ द्यायच्या नाहीत. जसं लागेल तसं बेसन पीठ टाकायचं आहे कमी जास्त प्रमाणात. तर इथं सध्या एवढं कालवून घेते मी, जर लागलंच तर पुन्हा आणखी टाकता येतं वरून आपल्याला, असंच पाण्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून. गुठळ्या होऊ द्यायच्या नाहीत. इथं जर गुठळ्या झाल्या तर नंतर पुढे पण गुठळ्या होतातच. आता वरून थोडीशी कोथिंबीर टाकून घेतली, कच्च्या कोथिंबीरीचा वास छान येतो, त्यामुळे थोडीशी कच्ची कोथिंबीर टाकलेली आहे. आणखी वरून टाकण्यासाठी थोडीशी ठेवली. व्यवस्थित पीठ चिंचेच्या कोळामध्ये मिक्स करून घेतलेलं आहे. एकही गुठळी होऊ द्यायची नाही आपल्याला, नाहीतर मग भजीमध्ये पण गुठळ्याच लागतात खाताना, त्यामुळे अशा होऊ द्यायच्या नाहीत. बेसन पीठ नेहमी चिंचेच्या कोळामध्येच आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, आपल्या साध्या पाण्यामध्ये मिक्स करायचं नाही, चिंचेच्या कोळामध्येच मिक्स करायचं. जर आपण चिंचेचं पाणी जर फोडणीमध्ये टाकलं तर याचा आंबटपणा जातो, त्यामुळे बेसन पीठ जे आहे ना चिंचेच्या कोळामध्येच कालवायचं, त्यानंतर मग वरून टाकायचं. छान आंबटपणा येतो भजीला आणि जेवढी आंबट राहील तेवढी टिकते, म्हणजे जास्त दिवस राहते भजी. केली तर एकदा चार पाच दिवस भजी राहते छान, याला काहीच होत नाही. फ्रीजमध्ये वगैरे ठेवून आपण चार पाच दिवस पण खाऊ शकतो. तर ते इथे उकळी आलेली आहे व्यवस्थित अशी. तर गॅस थोडासा वाढवला आणि माहेश्वरीला टाकायला लावलेला आहे पीठ, जे आपण चिंचेच्या कोळामध्ये कालवून घेतलेलं आहे ते.
आणि खाली हात कंटिन्यू आपल्याला चालू ठेवायचा. आता इथं पण हटताना गुठळ्या होऊ द्यायच्या नाहीत, व्यवस्थित हटून घ्यायचं आहे आपल्याला. जसं आपण बेसन हटतो ना तसंच थोडं थोडं सोडायला लावायचं वरून हे पीठ. खाली व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. जास्त भजी आहे त्यामुळे थोडंसं जड जातं हलवण्यासाठी. तुम्ही तुमच्या घरी किती लागतं त्या प्रमाणात करू शकता. तुम्हाला जर चार दिवस जर खायची असेल तर तुम्ही जास्त पण करू शकता भजी. टिकते, काहीच होत नाही हिला, खराब होत नाही, काही नाही. आंबट असते त्यामुळे व्यवस्थित राहते. आणि शिजवायचं मात्र खूप वेळ शिजवावं लागतं हिला. जेवढी आपण जास्त शिजवू नाही भजी तेवढी व्यवस्थित राहत टिकते. तर आता इथं पहा एक हटून घेतलं. तर इथं आणखी एक सांगू का तुम्हाला, तर इथं भजी तयार करायला घेतलं की वरचा गॅस संपला. म्हणजे वरी जे आपण खिरीला ठेवलं होतं, खीर शिजली मग गॅस संपला. बघा ना योग योग कसा खीर शिजली आणि गॅस संपला. म्हणजे आपण गदक रवा जो पाण्यामध्ये टाकला होता ना तो शिजला आणि मग गॅस संपला. तर आता एवढी भजी हटून मग मी हे पातेलं वरीच गॅसवरती ठेवणार आहे. आणि दोन्ही होतील मग वरी खीर पण होईल आणि भजी पण व्यवस्थित कमी गॅसवरती शिजेल. आता भट्ट्यावरती म्हटलं की कसं आहे, भट्टा जास्त फुल असतो, कमी केला तर बंद होतो. त्यामुळे वर बारक्या गॅसवरती जर शिजवला आपण तर व्यवस्थित शिजली जाते. तर आता हटून घेतलं सर्व व्यवस्थित की आता जी आपण मेथी ठेवलेली आहे ती मेथी आता इथं टाकून घ्यायची. मेथी, कोथिंबीर काय जे आपण ठेवलेलं आहे ते वरून कच्ची मेथी टाकल्यामुळे चव छान येते भजीला, त्यामुळे टाकून घ्यायची. जास्त पातळ नसते भजी, जेवढी घट्ट होईल ना तेवढी छान लागते. घट्टच करायची, पातळ नाही करायची. आता तुम्हाला दिसत असेल अशी पातळ, पण जसं जसं शिजेल तस तसं ही घट्ट होते नंतर. छानपैकी आता वरून हिरवीगार अशी मेथी टाकून घ्यायची आहे आपल्याला, कच्ची मेथी, त्याला पण हलवून घ्यायचं. तर आता वेळा अमावस्या म्हणजे नेमकं काय असतं ते सांगते. शेतामध्ये जाऊन लक्ष्मीची वगैरे पूजा केली जाते, कोप केली जाते. त्याचाही व्हिडिओ आहे, तोही व्हिडिओ तुम्हाला लगेच मिळून जाईल, तर तो पण व्हिडिओ तुम्ही नक्की पहा. त्या अगोदर रात्री आपल्याला आदल्या दिवशी रात्री असा स्वयंपाक करावा लागतो, असं भरपूर सारा स्वयंपाक करावा लागतो आणि शेतामध्ये जाऊन लक्ष्मीची पांडवांची पूजा करून मग नंतर नैवेद्य वगैरे दाखवून मग जेवण करायचं असतं. शेतकऱ्यांचे मेन दोनच सण असतात जास्त करून, एक असते वेळा अमावस्या आणि पोळा, असे दोन सण असतात. त्यापैकी हा आहे वेळा अमावस्या. लातूर जिल्ह्यामध्ये असं दोन तीन जिल्ह्यामध्येच ही वेळा अमावस्या केली जाते. तर वरती दोन्हीही गॅसवरती मी ठेवलेलं आहे, भजीचं पण ठेवलं आणि खीर पण इकडे तयार होत आहे. खिरीमध्ये आता मी गूळ जो वाटून घेतला होता तो टाकलेला आहे.
व्यवस्थित गूळ खिरीमध्ये म्हणजे गोड भातामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. आणि जे ड्रायफ्रूट ठेवले होते ना ते पण आता मी टाकून घेतले. या इथं हे बडीशोप, वेलची वेलची आणि साखर असं टाकून हे वाटून घेतलेलं आहे, ते पण टाकलं लगेच सोबतच. आणि थोडंसं वरून तूप टाकते म्हणजे चव छान येते. आता हे खिरीमध्ये दूध टाकणार नाही, कारण दूध जर टाकलं तर खीर राहत नाही, कारण हे रात्री करत आहे हे आणि उद्या दिवसभर हे जेवणासाठी लागणार आहे, त्यामुळे खीर नाही टाकणार. तुम्हाला जर एकाच दिवसासाठी पाहिजे असेल तर तुम्ही दूध टाकू शकता खिरीमध्ये. आणि जर तुम्हाला दोन तीन दिवस जर ठेवायचं म्हटलं तर खीर नाही, खिरीमध्ये दूध टाकायला जमणार नाही. तर अधूनमधून इथं कमी गॅस आहे आणि अधूनमधून मी इथं भजीला असं हलवून घेत आहे, जेणेकरून खाली करपू नये याची पण आपल्याला काळजी घ्यायचं आहे. तर आता आंबील तयार करायचं आहे. आंबिलीसाठी इथं एक सांगते काय करायचं. तर इथं पातेल्यामध्ये पाणी घेतलेलं आहे, तर पाण्यामध्ये ज्वारीचं पीठ जे आहे ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, गुठळ्या न होऊ देता. आंबिलीमध्ये ज्वारीचं पीठ टाकलं जातं, शिजवून टाकतात. तर आता हे थोडंसं गुठळ्या न होऊ देता व्यवस्थित मिक्स मिक्स करून घेणार आहे. एक वाटीभर आहे अंदाजी पीठ, तर ते व्यवस्थित पाण्यामध्ये मिक्स करून घेते. दोन गिलास पाणी असेल, ते शिजवायचं असतं आपल्याला व्यवस्थित असं. तर आंबील पण कशी केली जाते ते पण मी तुम्हाला दाखवणार आहे. आणखी थोडंसं पीठ टाकून घेतलं तर या ज्वारीच्या पिठामुळे आंबिलीला चव छान येते आणि दाटसरपणा येतो, छान लागते. तुम्ही पण नक्की आंबील ट्राय करून पहा, दह्याची असते आंबील. तर हे सकाळी तयार करणार आहे मी. तर त्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये लसणाच्या चार पाच पाकळ्या, कोथिंबीर आणि इथं अद्रक टाकून घेते. स्वच्छ धुवून त्यावर तो साल्ट काढून अद्रक असं छोटं छोटं तुकडे करून टाकते. तर भ आंबिलीमध्ये ना आपल्याला लसणाची पात लागते. तर लसणाची पात जी आहे ना ती बाजारामध्ये मिळालेली नाही, परंतु माहेश्वरीने घरी लावली होती कुंड्यामध्ये. त्यामुळे आता हे संध्याकाळ आहे, रात्री स्वयंपाक बनवत आहे ना मी, दहा अकरा वाजले असतील अंदाजे. तर आता कसं तोडायचं म्हणून मी सकाळीच हे वाटून घेणार आहे. तिथं खीर पण झाली, दही इरजत लावलेलं आहे. दही जे आहे ना ते एक लिटर आहे, दूध एक लिटर इरजण लावलं होतं दही तयार करण्यासाठी, विरजण्यासाठी ठेवलं होतं. खिरीला पण अधूनमधून हलवत आहे, चांगलं शिजवून घ्यायचं आहे. भजीला पण चांगलं शिजवायचं आहे. खूप वेळ शिजवलं भजीला, जवळजवळ अर्धा पाऊण तास शिजवलं कमी गॅसवरती. जेवढा आपण जास्त शिजवू ना भजी तेवढी व्यवस्थित राहते, म्हणजे खराब होत नाही लवकर. इथे आपली खीर झालेली आहे ती बाजूला काढून ठेवते. आणि जे आपण ज्वारीचं पीठ पाण्यामध्ये कालवून घेतलं होतं ना मिक्स करून, ते आता मी इथं शिजायला ठेवते. इथेही आता शिजवत असताना याच्या गुठळ्या होऊ द्यायच्या नाहीत, असं हलवत राहायचं कंटिन्यू. आणि इथे कांदा म्हणजे जे पातीचा कांदा होता ना तो पण मी असा चिरून घेतला आणि पात पण चिरून घेतली.
आणि वांगे इथं चिरून घेते, भर भरीत करायचं आहे वांग्याचं त्यामुळे. तर मग मला नक्की कमेंटमध्ये सांगा भजी कोण कोण करणार आहे आणि कशी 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 झाली ते पण मला नक्की कमेंटमध्ये सांगा. सर्वांनीच करून पहा, खूप छान लागते. वांगी चिरत चिरत इथं वरी पण मी हलवून घेत आहे ज्वारीच्या पिठाला. थोडंसं इथं पाणी कमी पड वाटत होतं म्हणून मी पाणी थोडंसं टाकलं. असं व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे आपल्याला. पाणी कमी वाटलं तर शि आणखी थोडंसं पाणी टाकत टाकत शिजवायचं आहे, व्यवस्थित असं शिजवून घ्यायचं. ज्ञानेश्वरी तोपर्यंत वांगी चिरून घेत आहे. वांगी चिरल्यानंतर हे शिजल्यानंतर मग लगेच भरतासाठी वांगे फ्राय करायला ठेवणार आहे. आता काही ठिकाणी भरीत म्हटलं की थोडंसं वांगे उकडून करतात, परंतु मला उकडलेलं भरीत आवडत नाही, त्यामुळे मी काय करते असं फ्राय करते. तेलामध्ये वांगी जी आहेत ना ते फ्राय करते, त्याचं भरीत पण छान लागतं. मुलींना खूप आवड आहे असं काही नवीन नवीन करायचं म्हटलं तर त्यांनाच करावं असं वाटतं, त्याच असं करू लागतात, त्यांची खूप मदत होते मला. कारण दिवसभर ऑनलाईन क्लास होता, क्लास केला, त्यानंतर मिस्टरांनी भाजीपाला आणून दिला. मग भाजीपाला आणल्यानंतर आम्ही तिघीनं पण तो भाजीपाला नीट केला. साडेपाचच्या नंतर भाजीपाला आला, मग तिथून भाजीपाला नीट करणं वगैरे त्यामध्ये दोन तीन तास गेले. मग नंतर आता रात्री दहा साडेदहा वाजले होते, तेव्हापासून स्वयंपाकाला सुरुवात केली. माझ्या मते साडेबारा एक वाजले असतील स्वयंपाकाला. हा स्वयंपाक रातभर केला जातो आणि सकाळी उठून लवकर शेतामध्ये गेलं जातं, शेतामध्ये पूजा केली जाते. तर सासूबाईंनी म्हणजे माझ्या आईंनी तर कोंदीच्या पोळ्या वगैरे तिकडं करते म्हटल्या होत्या. नैवेद्य, कोंदीच्या पोळ्या, चपात्या, भाकरी हे तिकडं करणार आहेत, त्यामुळे बाकीचं मी इथं निलंग्यामध्ये करत आहे. इथून आम्ही सकाळी उठून हे सर्व डब्यामध्ये पॅक करून निघणार आहोत. तर हे भरीत ना असं वांगे फ्राय करून घेतले व्यवस्थित तेलामध्ये. तर याला फोडणी वगैरे द्यायचा व्हिडिओ काही शूट करणं झालं नाही, कारण फोन बंद पडल्यानंतर नाही नाही म्हणता आजचा पण व्हिडिओ खूप मोठा झालेला आहे. तर चला उद्या वेळा अमावस्येसाठी काय काय असतं, कसं कसं केली जाते, शेतामध्ये गेल्यानंतर तुम्हाला सर्व काही व्यवस्थित दाखवेन. सकाळी लवकर उठून काय काय करणार आहोत. चला उद्याचाही व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. तर आजचा व्हिडिओ इथंच बंद करते. Bye bye.